Hello students, welcome to our school Janta High School and Junior College, Shirol. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे मराठी. आज आपण नवीन भागाला सुरुवात करतोय बघा, आपल्या समस्या आपले उपाय. तर समस्या म्हणजे काय? अडचणी. आणि उपाय म्हणजे काय? त्याच्यावर आपण काढलेला इलाज. ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्हाला काय सांगितले बघा, चित्र पहा व संवाद वाचा. पान नंबर 43वरती हा आपला पाठ क्रमांक 15 तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर बघूया, पहिल्यांदा आपण काय करूया, संवाद वाचूया. तर हा केशव नावाचा मुलगा आणि त्याचे बाबा रस्त्याने चाललेले आहेत आणि त्यांच्यामध्ये काय संवाद झालेला आहे तो या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. ओके, तर केशव काय म्हणतो बघा, बापरे किती ही गर्दी आणि किती ह्या गाड्या. बाबा म्हणतात, तू आज पाहतोस ही गर्दी, रोजच अशी गर्दी असते इथे. केशव म्हणतो, एवढी सगळी माणसं कुठं चालली असतील बरं? ह्या सगळ्या गाड्यांना किती पेट्रोल डिझेल लागत असेल? बाबा म्हणतात, आणि वाहनातून निघणाऱ्या धुराचं काय? केशव म्हणतो, गर्दी, धूर, वाहनांचे आवाज, कर्कश हॉर्न, कधी एकदाच इथून लांब जातोय असं झालं आहे मला. तर हा संवाद केशव आणि त्याच्या बाबांच्यामधला आहे. मग यातून तुम्हाला कोणती समस्या जाणवली वाहनांच्यापासून? तर प्रदूषणाची ही फार मोठी समस्या आपल्यासमोर उभी आहे. आणि तुम्ही सुद्धा नेहमी बघता बघा, रस्त्याला नेहमी गर्दी झालेली असते, वाहतुकीची कोंडी झालेली असते, मग त्यातून आपल्याला त्रास जाणवत असतो. मग ह्या त्रासाचं उपाय आपणच शोधायचा आहे. मग त्यासाठी तुम्हाला इथं काही प्रश्न दिलेले आहेत बघा. पहिला प्रश्न काय आहे बघा, तुम्ही कधी गर्दी असणाऱ्या रस्त्यावर गेला आहात का? जर तुम्ही गेला असाल तर होय, नसाल तर नाही असं उत्तर द्यायचं आहे आपण. रस्त्यावर कोणत्या वेळेला जास्त गर्दी असते? कोणत्या वेळेला असते बाबा? सकाळच्या वेळेत, दुपारी की संध्याकाळी की रात्री? हे आपण लिहायचं आहे. मग नेमक्या त्या वेळेला जास्त गर्दी का होते असे तुम्हाला वाटते? तीच वेळ का गर्दी असते आणि इतर वेळेला का रस्त्यावर गर्दी नसते ते सुद्धा लिहायचं आहे. वाहतूक कोंडीमुळे कोणत्या समस्या निर्माण होतात? तर वाहतूक कोंडी म्हणजे काय सांगा. तर वाहतूक कोंडी म्हणजे काय? वाहनांना रस्ता मिळत नाही आणि बरीच वाहने एका ठिकाणी थांबून राहतात. मग त्यामुळे कोणत्या समस्या निर्माण होतात? तर तुम्हाला माहिती आहे, प्रत्येकजण काय करतो, गाडीचा हॉर्न वाजवत असतो, ध्वनी प्रदूषण, त्याचबरोबर काही गाड्यांच्यावरून धूर येत असतो, वायू प्रदूषण, अशा समस्या काय होतात आपल्याला जाणवतात. पुढचा प्रश्न बघा, वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून काय काय केले पाहिजे असे तुम्हाला वाटते?
पुढचा प्रश्न, वाहतूक कोंडीमुळे कोणकोणत्या प्रकारचे प्रदूषण वाढते? आता मी तुम्हाला सांगितलं ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण. आणि हे प्रदूषण कमी व्हावे म्हणून काय काय करता येईल? आईवडिलांशी, मित्रांशी, शिक्षकांशी चर्चा करा व सांगा. तर हे प्रदूषण कमी व्हावं म्हणून काय करता येईल आपल्याला? तर एक म्हणजे बघा, आपण जर जवळच्या ठिकाणी जात असो तर आपण वाहनाचा वापर करायचा नाही, चालत जायचं किंवा सायकलने जायचं. त्याचबरोबर आपण जास्तीत जास्त सार्वजनिक वाहनांचा वापर करायचा. काही गोष्टी जर आपण अशा केल्या तर काय होऊ शकतं, या प्रदूषणाला आळा बसू शकतो. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही लिहायची आहेत. त्याचबरोबर बघा, इथं खाली काही वाक्य दिलेले आहेत. तुम्हाला योग्य वाटत असेल तर बरोबर अशी खूण करा आणि अयोग्य वाटत असेल तर चूक अशी खूण करा असं तुम्हाला सांगितलेलं आहे. तर पहिला प्रश्न काय आहे बघा, एखाद्या गाडीचा छोटासा अपघात झालेला आहे तो पाहण्यासाठी तेथे गर्दी करणे हे योग्य आहे की अयोग्य आहे ते तुम्ही ठरवायचं आणि बरोबर किंवा चूक ह्या ठिकाणी खूण करायचे. दुसरं वाक्य बघा, ओळखीची व्यक्ती रस्त्यात भेटल्यास भर रस्त्यात वाहन उभे करून गप्पा मारणे हे योग्य आहे का? तिसरं वाक्य आहे, दुकानात वस्तू आणायला गेल्यावर आपले वाहन पार्किंगच्या ठिकाणी लावणे. पार्किंगचे ठिकाण म्हणजे काय? वाहने लावण्यासाठी जी जागा ठेवलेली असते त्याला पार्किंगची जागा असं म्हणतात. तर त्या ठिकाणी आपण वाहन लावणं हे योग्य आहे की अयोग्य आहे? पुढं बघा, गर्दीमधून जाताना जोरजोराने हॉर्न वाजवणे. आपण गर्दीचं उगीच जोरजोरात जर हॉर्न वाजवत असू हे योग्य आहे की अयोग्य आहे तुम्ही लिहायचं आहे. तर आज आपण कोणती समस्या बघितली बघा, आपली मोठी समस्या म्हणजे कोणती आता जाणवते? प्रदूषण. ही एक फार मोठी समस्या आपल्यासमोर आहे आणि तिच्याविषयी आपण थोडेसे संवादाच्या रूपाने माहिती घेतली आणि त्याचबरोबर तुमच्यासाठी इथं काही प्रश्न दिलेले आहेत आणि हे प्रश्न तुम्ही काय करायचे आहेत, सोडवायचे आहेत. आणि हाच तुमचा काय असणार आहे, आजचा घरचा अभ्यास असणार आहे. Okay, thank you friends.